बांधकाम कामगार योजनेअंतर्गत बांधकाम करणाऱ्या कामगारांना आपली नवीन नोंदणी करायची आहे किंवा त्यांना त्यांचा फॉर्म रिन्युअल करायचा आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता संपलेली आहे, तरी देखील ही वेबसाईट सुरू करण्यात आलेली नाही आहे. मग बांधकाम कामगार आपली नोंदणी आणि रिन्युअल कसे करू शकतात याबाबतची माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती आलेलो आहे. आपण पाहू शकतो की बांधकाम कामगारांची नोंदणी या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काही अशा प्रकारचे नवीन पेज ओपन व्हायला पाहिजे होतं, परंतु ओपन न होताच डबल आपल्याला त्याच होम पेजवरती आलेलं आहे. वेबसाईट सुरळीत चालायला सुरुवात झालेली नाही आहे. अजून आपण दुसरा एखादा कोणता ऑप्शन प्रोफाईल हे पाहूया आपण. Update your construction worker registration म्हणजे रिन्युअल, याच्यावरती आपण रिन्युअल साईटला होतो वाटते, हे देखील ऑप्शन सुरू नाही झालेलं. कंस्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर देखील पेज ओपन व्हायला पाहिजे होते, परंतु दुसरं काही पेज ओपन होत नाही आहे. त्यामुळे ही वेबसाईट सुरळीत सु चालायला सुरू झालेली नाही आहे. आता ही वेबसाईट सुरळीत चाला सुरू झालेली नसली तरी बी बांधकाम कामगार आपली नोंदणी करू शकतात. तर कशी करणार? तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की आपल्या इथे एक नोटीसमध्ये जिथं लाल रेषामध्ये एक ऑप्शन पाहायला मिळत आहे की नव्यानं नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. तर अशा प्रकारचे आपल्याला एक इथं नोटीस पाहायला मिळत आहे की जे का बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी करायची आहे किंवा त्यांना त्यांचा फॉर्म रिन्युअल करायचा आहे, त्यांनी आपले जे काही मूळ कागदपत्र आहे ते सर्व घेऊन आपल्या जवळच्या जे काही बांधकाम कामगारांचं ऑफिस आहे, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक नवीन बांधकाम कामगारांचे ऑफिस आता तयार करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुमचे सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, जे काही मूळ कागदपत्र आहे ते सर्व घेऊन जायचे आहे. तिथून तुमचा फॉर्म ऑनलाईन क होणार आहे, नवीन नोंदणी देखील करता येणार आहे. तसेच तुमची नोंदणी झाली असेल तर ते रिन्युअल देखील करता येणार आहे. परंतु सध्या आपल्याकडे न करता जे काही कामगारांचं ऑफिस बांधलेलं आहे, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक सुविधा केंद्र देण्यात आलेलं आहे. त्या कार्यालयामध्ये जाऊनच तुम्हाला सध्या नवीन नोंदणी करायची आहे, नवीन रिन्युअल देखील करता येणार आहे. परंतु तुम्हाला सर्व डॉक्युमेंट घेऊन तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे काही कामगारांचं ऑफिस आहे तिथंच जावं लागणार आहे. अशा प्रकारची नोंद आपल्या कामगार बांधवांना आवश्यक घ्यावी. आता ज्या कामगार बांधवांना आपली नवीन नोंदणी करायची आहे त्यासाठी त्यांना डॉक्युमेंट कोणकोणती लागणार आहे ते देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या तीन रेषा ज्या आहेत या तीन रेषावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ही जी रेष आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन झालेलं आहे. इथे काही ऑप्शन दिलेलं आहे, तर आपल्या इथे खाली यायचं आहे आणि इथं आपल्याला एक ऑप्शन पाहायला मिळत आहे की कामगार नोंदणी, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक पेज ओपन झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की नोंदणी पात्रता निकष, जे काही कामगारांची नोंदणी करताना जे काही निकष असतात, जे काही पात्रता आहे तेच कामगार या स या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. तर काय आहे तर अठरा ते साठ वयोगटातील बांधकाम कामगार जे काय आहेत तेच या योजनेअंतर्गत पात्र राहणार आहेत.
तसेच मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवस दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केले असणे गरजेचे आहे. अशा प्रकारचे दोन निकष आणि पात्रता आहे जे बांधकाम कामगारांना अर्ज करण्यासाठी लागतात. आता बांधकाम कामगारांना जर नोंदणी करायची आहे तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत ते समजून घ्या. फॉर्म व्ही भरून खालील कागदपत्रे दस्तावेजासह अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. आता फॉर्म व्ही हा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. आता वयाचा पुरावा, तुमच्याकडे आधार कार्ड आहे तर त्याच्यावरती वयाचा पुरावा हा धरला ग्राह्य धरला जाऊ शकतो. नव्वद दिवस बांधकाम केल्याचे प्रमाणपत्र. आता नव्वद दिवस बांधकाम केल्याचे प्रमाणपत्र कसे मिळवायचे या संदर्भात देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तिची लिंक देखील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तो देखील व्हिडिओ पाहू शकतात. आणि जो काही तो फॉर्म आहे तो देखील आपण दिलेला आहे, ते देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि फॉर्म भरून आपली नोंदणी करू शकतात. रहिवासी पुरावा, ते आधार कार्ड आहे ते देखील चालते. ओळखपत्र पुरावा आणि पासपोर्ट आकाराचे तीन फोटो, अशा पद्धतीचे एकूण पाच डॉक्युमेंट आहेत जे आपल्याला या योजनेअंतर्गत फॉर्म नोंदणी करण्यासाठी लागणार आहे. त्याची फीस किती असणार आहे तर एक रुपया फीस आहे. आणि वार्षिक वर्गणी म्हणजेच जे काही आपण रिन्युअल करणार आहोत तिची फीस किती आहे तर एक रुपया. अशा पद्धतीने म्हणजे दोन रुपये तुमचं वर्षभरचं नोंदणी आणि रिन्युअल होत आहे, त्यामुळे तुम्हाला अतिरिक्त खर्च करायची गरज नाही आहे. आता याच्यातून खूप सारे तुम्हाला योजनेत लाभ दिला जातो, परंतु या योजनेअंतर्गत खूप सारे एजंट आहेत, त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे लाभ या योजनेअंतर्गत घेता येत नाही किंवा मिळत नाही. आता या योजने या योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला एजंटची गरज नसता लाभ कसा मिळवायचा याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी काही व्हिडिओ बनवले आहेत, आपण अजून देखील व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनल अवश्य जॉईन करून ठेवायचा आहे, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आता ही माहिती तुम्हाला नवीन नोंदणी करण्यासाठी झाली आहे आणि रिन्युअल करण्यासाठी जे काही डॉक्युमेंट लागत आहेत ते तुम्ही ते कार्यालयामध्ये जाऊन विचारपूस करू शकता किंवा माहिती जर तुम्हाला नाही मिळाली तर आम्ही देखील देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की आम्हाला रिन्युअल करायचं आहे, त्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते आम्हाला कळवा. आम्ही नेक्स्ट व्हिडिओ त्याच टॉपिकवरती बनवू, त्यासाठी तुम्ही फक्त सबस्क्राईब करून आम्हाला कमेंट करून कळवा. तर तुम्हाला नवीन नोंदणी कशी करायची याची माहिती कळली असेल, तसेच डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे हे देखील तुम्हाला समजलं असेल. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. ही माहिती इतर बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.